मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. यामध्ये लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव. आज सर्वात जास्त बाजारभाव जो मिळाला आहे हिंगोली सोयाबीन मार्केटमध्ये कळमनुरी या ठिकाणी तो मिळालेला आहे चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील महत्त्वाच्या सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील पहिली बाजारपेठ. या ठिकाणी आजच्या मितीला सोयाबीनचा बाजारभाव आहे हिंगोली कळमनुरी या ठिकाणी चार हजार शंभर ते चार हजार सातशे रुपये सरासरी बाजारभाव मिळालेला आहे चार हजार पाचशे ते सहाशे रुपये. एकूण आवक हिंगोली कळमनुरी या ठिकाणी आलेली आहे वीस क्विंटल. यानंतर महाराष्ट्रातील दुसरी जी महत्त्वाची मार्केट आहे इथं आजच्या मितीला सोयाबीनचा बाजारभाव जो आहे चौतीसशे ते चार हजार रुपये. ही मार्केट आहे अकोला soyabean market. अकोला सोयाबीन मार्केटमध्ये दोन हजार नऊशे अठ्ठावीस क्विंटल आवक आजच्या मितीला आलेली आहे. एकूण सरासरी बाजारभाव जर बघितला चौतीसशे छत्तीसशे अडतीसशे रुपये. त्यानंतर पुढचं मार्केट जे आहे वाशिम मार्केट सदोतीसशे ते चार हजार शंभर रुपये सरासरी बाजारभाव या ठिकाणी आहे अडतीसशे एकोणचाळीसशे रुपये. आवक आलेली आहे वाशिम या शहरामध्ये अठराशे क्विंटल आवक आजच्या मितीला आज पाहायला मिळते. त्यानंतर कारंजा तूर मार्केट सदोतीसशे ते चार हजार पन्नास रुपये बाजारभाव आहे. आवक आलेली आहे तीन हजार पाचशे क्विंटल. कारंजा हे मार्केट सोयाबीन असेल, तूर असेल, त्याचबरोबर इतर सर्व पिकांसाठी महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. महाराष्ट्रात आजच्या मितीला सरासरी बाजारभाव पस्तीस ते चाळीस रुपये पाहायला मिळतो. त्यानंतर अमरावती मार्केट, अमरावतीमध्ये सोयाबीनला आजच्या मितीला सदतीसशे ते एक्केचाळीसशे रुपये बाजारभाव मिळालेला आहे. आवक आलेली आहे एकूण चार हजार सहाशे पंच्याण्णव क्विंटल. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आजच्या मितीला सदतीसशे अडतीसशे एकोणचाळीसशे चार हजारापर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे कळमनुरी या ठिकाणी चार हजार सातशे रुपये. लातूरचा बाजारभाव जर बघितला आठ हजार चारशे शेहेचाळीस क्विंटल आवक आलेली आहे. तेहतीसशे ते बेचाळीसशे रुपये सरासरी दर आहे या ठिकाणी चार हजार रुपये. त्यानंतर महत्त्वाची मार्केट आहे लातूर मुरुड एकशे एकोणतीस क्विंटल आवक आलेली आहे. अडतीसशे ते चार हजार शंभर रुपये सरासरी बाजारभाव. एकूण बाजारभाव या ठिकाणी एकोणचाळीसशे रुपये. बाजारभाव मोठ्या प्रमाणात स्थिर असल्याचं आपल्याला लातूर मुरुड या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यानंतर औराद शहाजानी मार्केट सातशे पंचेचाळीस क्विंटल आवक आलेली आहे. एकोणतीसशे पन्नास ते चार हजार पन्नास रुपये बाजारभाव. सर्वसाधारण दर औराद शहाजानी या ठिकाणी चार हजार रुपये आज पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट कळमनुरी चार हजार सातशे, चाळीसगाव अडतीसशे ऐंशी, हिंगोली एकोणतीसशे पन्नास, मलकापूर एकोणतीसशे पंच्याऐंशी, पिंपळगाव तीन हजार नऊशे, गंगाखेड चार हजार, देऊळगाव राजा सदतीसशे, चांदूर रेल्वे चार हजार, नांदुरा अडतीसशे, सिंदखेड राजा चार हजार, राजुरा अडतीसशे पाच रुपये क्विंटल सर्वात जास्त बाजारभाव आज पाहायला मिळाला. यानंतर लासलगाव निफाड चार हजार पंच्याहत्तर, अकोला चार हजार पंच्याहत्तर, यवतमाळ तीन हजार नऊशे नव्वद, चिखली चार हजार बारा, वाशिम चार हजार पन्नास, वाशिम अनसिंग चार हजार, कळमनुरी चार सातशे, चाळीसगाव अडतीसशे ऐंशी, हिंगोली खानेगाव नाका एकोणतीसशे रुपये. सर्वात जास्त आवक जे आहे अकोला आणि वाशिम या शहरामध्ये. आपण पहिल्यांदा पाहिल्याप्रमाणे जे काही जास्त आवकचे बाजारभाव आहे ते आपण सुरुवातीला पाहिलेले आहेत. त्यानंतर अहिल्यानगर चार हजार, संभाजीनगर एकोणतीसशे, राहुरी वांबोरी अडतीसशे, कारंजा चार हजार, राहता एकोणतीसशे, धुळे सदतीसशे, सोलापूर चार हजार, अमरावती एकोणचाळीसशे, नागपूर चार हजार, अमळनेर अडतीसशे पन्नास, मेहकर एकोणचाळीसशे पंच्याण्णव रुपये. हे होते महाराष्ट्रातील काही ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव. सरासरी बाजारभाव जर आज बघ बघितला एकोणचाळीस चाळीस रुपये हा सगळीकडे पाहायला मिळतो. सर्वात जास्त बाजारभाव आहे अहमदनगर अडतीस, अकोला चाळीस, अमळनेर अडतीस, अमरावती अडतीस, चाळीसगाव सदोतीस, चंद्रपूर छत्तीस, चांदूर रेल्वे पस्तीस, चिखली पस्तीस, धुळे सदोतीस, हिंगणघाट सदोतीस, कळमनुरी बेचाळीस त्रेचाळीस, लासलगाव एक्केचाळीस, नागपूर अडतीस, राहता अडतीस, सिंदखेड राजा एकोणचाळीस, सोलापूर चाळीस. अशा पद्धतीने सरासरी बाजारभाव आजच्या मितीला जो आहे अडतीस रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये हिंगोली एकोणचाळीस एकोणचाळीसशे पन्नास, चांदूर बाजार अडतीसशे रुपये. त्याचबरोबर सोयाबीन पिवळा राजोरा अडतीसशे पाच रुपये. त्याचबरोबर मलकापूर एकोणचाळीसशे पंचेचाळीस रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील latest soyabean market rate, soyabean forecasting आणि सोयाबीन अपडेटेड रेट बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करून आणि कमेंट करून आम्हाला कळवा की आपण कोणत्या ठिकाणाहून आमचा व्हिडिओ बघत आहात. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. यापुढे अशाच पद्धतीने आम्हाला प्रतिसाद देत जा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन रेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.